राम राम मंडळी. आज सकाळी सकाळी सहा साडेसहाला शेतात गेलो होतो आणि बसलो होतो बाबासोबत गप्पा मारत. तेव्हा बाबांनी हे टोमॅटो आणला माझ्याकडे पकडून. अरे अमोल, हे बघ म्हणे काय दिसते याच्यावर. तर ही छोटीशी इल्ली, आपण त्याला अळी म्हणतो, म्हणजे तुटा दिसली. आणि मग आता काय टेन्शनच येऊन गेलं, कारण तुटा आली म्हणजे लय खतरनाक कार्यक्रम. बघा असा कार्यक्रम करतो फळ मोठं झाल्यानंतर लगेच तिचा पतंग बी चेक करून घेतला, पतंग आहे का नाही. तर आपण ऑलरेडी लूर लावला होता, त्याचा व्हिडिओ टाकलाय मी. हा तो खतरनाक पतंग. आणि लगेच म्हटलं अंडे घातले का, म्हटलं हे बघा हा तो आता अंडे, तर आता याला सोडायचं नाही. लगेच संध्याकाळी कार्यक्रम सुरू केला. आता बघा व्हिडिओ पूर्ण तुम्ही, वाट लावली तुटाची. तर हे potassium salt phosphoric acid Nutrifight घेतलं कारण लागतंय. त्याच्यानंतर आपल्याला हे silixol osa म्हटलं तर फवारणी करायची, तर जरा पेशी बी मजबूत करू झाडांच्या. मेन दोन कंटेंट आपले पुढचे जे हे आपला आला आता काटा काढायला vayego लय लावलंय का नाटकं तुटा ना, मग तिचा काटाच काढू आपण डायरेक्ट vayego ना, कारण बाकीचे आळ्या गिळ्या काय असेल ते खतरनाक कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर merivon, कारण आपल्याला ऑलरेडी भुरी दिसली होती आणि पावसाचा अंदाज दिसतोय, वातावरण खराब झालंय, त्यामुळं डायरेक्ट खतरनाक कॉम्बिनेशन घेतलंय. तर त्याच्यामध्ये पंचवीस ग्रामनं ते हे घेतलं न्यूट्रीफाईट, आठ एम एल न merivon घेतलंय, त्याच्यानंतर vayego घेतला सोळा एम एलला. तर अशा प्रकारे आणि आपलं silixol osa घेतलं पंचवीस एम एलला. हा आपला डोस होता. आणि गजू पाटलानं फवारणी सुरू केली संध्याकाळी साडेपाच नंतर आम्ही फवारणी सुरू केली. थोडंसं वा आभाळाचं वातावरण होतंय, पण बघू आता टुटा कशी जगणार. तर तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण सूर्यदेव संध्याकाळी मावळाच्या दिशेनं निघाले आणि आम्ही तुटाला मारायला निघालो. काय करत आता, पाप तर करतोय पण शेती तर वाचवावं लागेल. जर शेती वाचवली नाही तर मग टोमॅटो पिकणार नाही आणि मग पैसा होणार नाही आणि आपला माल बाजारात जाणार नाही. कारण हा तुटा लय खतरनाक आहे. त्याचा मी ऑलरेडी व्हिडिओ सांगितलं टाकला तुम्हाला, ते बघा ऑलरेडी आम्ही सापळे लावले, त्यामुळेच लक्षात आलंय. त्यामुळे सापळे लावा, सापळे कसे लावायचे, कुठे मिळवायचं ते व्हिडिओची मी लिंक खाली देतोच आणि तुम्ही फवारणी करून टाका. धन्यवाद मंडळी, राम राम.